लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणी प्रक्रियेला अवघे काही तास बाकी असताना बीड जिल्ह्यामध्ये पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे. बीडच्या गेवराई शहरातील महत्त्वाच्या ठिकाणी पोलिसांकडून पथसंचलन करण्यात आलंय. यावेळी निकालानंतर सोशल मीडियाद्वारे सामाजिक, जातीय आणि राजकीय तेढ निर्माण होईल असे कृत्य कोणीही करू नये, अशा सूचना पोलीस वाहनावरील पीए सिस्टीमवरून देण्यात आल्यात. तसेच सार्वजनिक शांतता भंग होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी, अशा सूचना देखील पोलिसांकडून देण्यात आल्यात. तर निवडणूक निकालाची उत्सुकता देखील नागरिकांना लागली आहे. शांतता भंग किंवा तेढ निर्माण करण्याचे कृत्य कोणाकडून घडले तर त्यावर कायदेशीर कारवाई करणार असल्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण बांगर यांनी सांगितले. यावेळी राज्य राखीव दल, दंगल पथक तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष जंजाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक Deepak Lanke, P S I doctor Shivaji Bhutekar, P S I Vijay Thote तसेच जमादार व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. ग्लोबल न्यूज डेस्कसाठी सोमनाथ मोटेसह श्याम जाधव, गेवराई, बीड.
मी पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार बांगर, पोलीस ठाणे गेवराई. उद्या लोकसभा सार्वत्रिक निवडणूक सन दोन हजार चोवीसची मतमोजणी आहे. मतमोजणीच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक सो बीड यांच्या आदेशाप्रमाणे आपण आज संपूर्ण गावामध्ये तसेच मादळमोही दूरक्षेत्र या ठिकाणी S R P F platoon आणि R C R C F प्लाटूनचे आपण पथसंचलन घेतलेलं आहे. सोशल मीडियाद्वारे या कुठल्या मोबाईलच्या या याद्वारे दोन समाजामध्ये कुठल्याही प्रकारचे मतभेद होऊ नये याकरता आपण म सरकारी वाहनातून पी एस सिस्टीमद्वारे जनतेला आपण आवाहन केलेलं आहे. योग्य त्या सूचना देऊन आम्हीही वेगवेगळ्या व्हॉट्सॲपच्या ग्रुपवर मी स्वतःही की सदर निवडणुकीमध्ये फेसबुक असेल, Instagram असेल, व्हॉट्सॲप असेल, या कुठल्याच मा माध्यमाद्वारे समाजाच्या, जातीच्या, धर्माच्या भावना दुखावणार नाहीत अशा प्रकारच्या कॉमेंट्स किंवा बॅनर्स वगैरे लावू नये अशा प्रकारचे मी स्वतः आवाहन केलेलं आहे.
गेवराई तालुक्यात किती संवेदनशील गाव आहेत ज्या ठिकाणी जातीय तणाव तणाव निर्माण होऊ शकतो?
प्रॉपर गेवराई या ठिकाणी आपण योग्य तो S R P F platoon आणि जे काही आपले आठ बीट आहेत त्या बीटमध्ये प्रत्येक अधिकारी आणि त्यांच्यासोबत आर सी बीचे जवान अशा पद्धतीनं आपण बंदोबस्ताची आखणी वरिष्ठांच्या मार्गदर्शनात केलेली आहे. आम्ही योग्य त्या ठिकाणी बळाचा वापर, कायदेशीर कारवाई आणि बळाचा वापर आम्ही करणार आहोत अशा वरिष्ठांच्या सूचना आहेत.
धन्यवाद.